फुलं ही निसर्गाची सुंदर देणगी असली तरी ती प्रत्येक देवतेसाठी सारखी नसते. प्रत्येक देवतेला आपापली एक खास आवड असते, जिच्या माध्यमातून त्या देवतेशी संपर्क साधणं शक्य होतं. ही आवड केवळ बाह्य नसते, ती आध्यात्मिक तरंगांची, गुणधर्मांची आणि भावनांची एक सुसंवाद आहे. प्राचीन ऋषीमुनींनी हजारो वर्षांच्या तपस्येनंतर अनुभवलेलं हे रहस्य आजही आपल्या श्रद्धेमध्ये जिवंत आहे की जसं अन्न शरीराला योग्य असेल तेव्हाच आरोग्य टिकतं, तसंच देवतेला योग्य फूल अर्पण केल्यावरच तिचं कृपाशीर्वाद मिळतो. या पवित्र आणि रहस्यमय प्रवासात आपण जाणून घेणार आहोत, कोणत्या देवतेला कोणतं फूल अर्पण करावं, त्यामागचं पौराणिक रहस्य काय आहे आणि कोणती चूक भक्त करत असतात जी त्यांच्या प्रार्थनेला अडथळा ठरते. ही माहिती फक्त धार्मिक परंपरेपुरती मर्यादित नाही, तर ती आपल्या श्रद्धेचं, भक्तीचं आणि आत्मिक उन्नतीचं सखोल साधन आहे. चला तर मग फुलांच्या या दिव्य जगात प्रवेश करूया, जिथे प्रत्येक पाकळीच्या माध्यमातून देवतेशी संवाद साधता येतो. असं म्हणतात की फुलं ही देवांच्या मनात स्थान मिळवण्यासाठी सर्वोत्तम माध्यम आहेत. देवतेचं हृदय प्रसन्न करायचं असेल तर त्यांना त्यांचं प्रिय फूल अर्पण करणं हे सर्वात प्रभावी आणि पवित्र मानलं जातं. हे फुलं केवळ सौंदर्याच्या प्रतीक नसतात, तर त्यामध्ये एक दिव्य तरंग, एक सूक्ष्म ऊर्जा असते जी देवतेच्या चेतनेला आकृष्ट करत असते. प्राचीन काळी ऋषीमुनी जंगलांमध्ये तप करत असत. त्या जंगलांमध्ये फुलांचे सुवासिक दरवळ पसरलेले असायचे. त्यांनी अनुभवले की काही विशिष्ट फुलं देवतेच्या आवाहनासाठी अधिक प्रभावी ठरतात. त्यामुळे त्यांनी त्या त्या फुलांची देवतेशी जोडलेली ऊर्जा अनुभवून त्यांची पूजेसाठी निवड केली. आज आपल्याकडे जी माहिती आहे ती त्या ऋषींच्या अनुभवांवर आधारित आहे आणि त्यामुळेच ती श्रद्धेने भरलेली आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या की प्रत्येक देवता ही विशिष्ट गुणांची प्रतीक आहे आणि त्या गुणांशी संबंधित रंग, सुवास, स्पर्श असलेली फुलं त्यांना प्रिय असतात. जसं शंकराचा स्वभाव गंभीर, तपस्वी आणि रौद्र आहे, म्हणून त्यांना आक, धतुरा आणि बेलफुलं प्रिय आहेत. ही फुलं जंगलात वाढणारी, उग्र गंधाची आणि थोडीशी उग्र ऊर्जा असलेली असतात. त्याउलट लक्ष्मीदेवी ही कोमल, सौंदर्यवती आणि ऐश्वर्याची देवता असल्याने तिला कमळ, मोगरा, जाईसारखी नाजूक आणि सुंदर सुवासित फुलं प्रिय असतात.
पौराणिक कथांमध्ये म्हटलं जातं की एकदा विष्णू भगवान वैकुंठात ध्यानस्थ होते. लक्ष्मीदेवी त्यांच्या चरणाशी बसलेल्या होत्या. त्यांनी त्यांच्या पायावर कमळाच्या पाकळ्या ठेवून त्यांची पूजा केली. त्या क्षणी विष्णूच्या मुखावर सौम्यता आणि आनंद फुलला. त्या दिवसापासून कमळ हे लक्ष्मी विष्णूच्या पूजेत अपरिहार्य मानलं गेलं. महादेवाच्या संदर्भात एक कथा आहे. समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा विष प्रकट झालं, तेव्हा संपूर्ण ब्रह्मांड अस्वस्थ झालं. त्या विषाचा प्रभाव शमवण्यासाठी शंकरांनी ते प्राशन केलं. तेव्हा त्यांच्या गळ्याला निळा रंग आला. पण विषामुळे त्यांना अतिशय उष्णता जाणवू लागली. त्यावेळी देवी पार्वतीने त्यांच्यावर बेलपत्रांची शीतल वर्षा केली. बेलपत्राची थंडी त्यांच्यासाठी औषध ठरली. तेव्हापासून बेलपत्र आणि धतुरा हे त्यांच्या अंगीकारात सामावले. हनुमानजींची कथा देखील खूप गूढ आणि शक्तिशाली आहे. हनुमान हे वीर, निष्ठावान आणि ऊर्जा असलेले देव मानले जातात. त्यांचा रंग सिंदुरी, त्यांच्या भक्तीत लाल रंगाचं अधिराज्य आहे. लाल झेंडूचं फूल हनुमानाला अर्पण केल्याने भक्ताचं मनोधैर्य वाढतं, संकट टळतात आणि त्याला आत्मविश्वास प्राप्त होतो. म्हणतात, जर संकटकाळात एखाद्याने अकरा लाल झेंडूच्या फुलांनी हनुमानाची पूजा केली, तर त्याचं आयुष्याचं वळण सकारात्मक होतं. सूर्यदेवाची पूजा ही तेजस्वी भावनेने केली जाते. तो जीवनाचा दाता आहे. सूर्याशिवाय निसर्ग मृतप्राय ठरेल. म्हणून त्याला अर्पण केलं जाणारं फुलही तेजस्वी, लालसर आणि ऊर्जायुक्त असावं लागतं. लाल कमळ आणि सूर्यमुखी फुलं सूर्यदेवाच्या पूजेसाठी योग्य मानली जातात. या फुलांमध्ये सूर्याच्या ऊर्जेचं प्रतिबिंब दिसतं. विशेषतः रविवारी लाल फूल अर्पण केल्यास आयुष्यात आरोग्य आणि यश नक्की मिळतं, असं मानलं जातं. देवी काली, चामुंडा किंवा भद्रकाली या रूपांमध्ये शक्तीचा पराक्रम असतो. त्यांचं तेज हे तामसिक आणि उग्र असतं. त्यामुळे त्यांना लाल जास्वंदाचं फूल अत्यंत प्रिय आहे. हे फूल रक्ताच्या रंगाचं, सतेज आणि गडद असतं. भक्त जर तामसिक दोष, भय, आत्मदोष किंवा काळ्या जादूच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी कालीमातेची पूजा करत असेल, तर त्याला लाल जास्वंद अर्पण करणं अत्यंत फलदायी ठरतं. गणपती बाप्पाचं उदाहरण घेतल्यास त्याला दूर्वाही सर्वात प्रिय आहे. ही एक सामान्य वनस्पती असूनही तिचा स्पर्श आणि सुवास गणेशाला अतिशय आवडतो.
यामागे कारण असं सांगितलं जातं की एकदा एका राक्षसाने संपूर्ण लोकांवर उपद्रव मांडला होता. त्या राक्षसाला पराभूत करण्यासाठी गणपतीने युद्ध केलं, पण तो सतत नव्याने उत्पन्न होत होता. अखेर गणेशाने त्या राक्षसाच्या तोंडात दुर्वा टाकली आणि त्याने शांती पत्करली. म्हणूनच दुर्वा गणेशाला आवडते, ती विजयाचं आणि समर्पणाचं प्रतीक आहे. सरस्वती मातेच्या पूजेत श्वेत फुलं वापरणं अनिवार्य मानलं जातं, कारण ती ज्ञानाची देवी आहे. तिच्या हातात वीणा आहे, ती शुद्धतेचं आणि सात्विकतेचं मूर्तरूप आहे. म्हणून तिची पूजा करताना केवळ शुभ्र आणि नाजूक फुलं अर्पण करावीत, जसं श्वेत कमळ किंवा श्वेत केवडा. यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात लक्ष, स्मरणशक्ती आणि अभ्यासात रुची निर्माण होते. चंद्रदेवाच्या पूजेसाठीही शुभ्र फुलं आवश्यक मानली जातात, कारण चंद्र म्हणजे मनाचा अधिपती. जेव्हा मन बेचैन, अस्थिर किंवा चिंताग्रस्त असतं, तेव्हा चंद्रपूजन शांतता देऊ शकतं. मोगरा, चाफा किंवा जाई यांसारख्या फुलांनी सोमवारी चंद्राला अर्पण केल्यास मानसिक शांती मिळते. शनिदेवाच्या संदर्भात एक गूढ कथा आहे. तेव्हा शनिदेव खूप रागीट आणि कठोर न्याय करणारे म्हणून ओळखले जात होते. त्यांना प्रसन्न करणं कठीण असायचं. पण काही फुलं, विशेषतः गडद रंगाची, त्यांच्या आवडीची आहेत. काळा झेंडू किंवा शमीपत्र यांना शनी प्रसन्न होतो. शनीची पूजा करताना जर भक्त संपूर्ण सात्विक भावनांनी त्याला काळ्या फुलांचा हार अर्पण करत असेल, तर त्याला कर्मभोगांतून मुक्तता मिळते. नवग्रहांची पूजा करताना प्रत्येक ग्रहासाठी विशिष्ट फूल ठरलेलं आहे, कारण प्रत्येक ग्रहाचं स्पंदन वेगळं असतं. जसं गुरुग्रहाला पिवळ झेंडू प्रिय आहे, मंगळाला गुलाब, शुक्राला शुभ्र गुलाब, राहूला कृष्ण कमळ आणि केतूला दुर्वा. जर एखाद्याचं ग्रहबळ कमकुवत असेल, त्याला योग्य दिवशी त्या ग्रहाच्या संबंधित देवतेला त्यांचं प्रिय फूल अर्पण केल्यास ग्रहदोष कमी होतो. या संपूर्ण माहितीच्या केंद्रस्थानी एक गोष्ट ठळकपणे दिसून येते की फुलं ही देवता आणि भक्त यांच्यामधली अदृश्य पण प्रभावशाली संपर्क साखळी आहे. ती निव्वळ सजावट नसते, ती देवतेशी आपली भावना जोडण्याचं माध्यम असते. त्या फुलांच्या पाकळ्यांमध्ये भक्तीचं थथर असतं, मनाच्या गूढ गाभाऱ्यातून उमटलेली प्रार्थना असते. म्हणूनच योग्य फुलाने, योग्य भावनेने आणि योग्य काळात केलेली पूजा ही मनोकामना पूर्ण करत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.